माझ्याजवळ कॉलेजची फी भरण्यासाठी देखील पैसे नव्हते आणि मी माझ्या वडिलांकडून देखील पैसे मागू शकत नव्हतो. टेन्शनमध्ये येऊन मी माझ्या अवस्थेवर रडत बसलो होतो की त्याच वेळेला मी मंदिरामध्ये एक दवंडी ऐकली की पाटील साहेब त्या तरुण मुलाला 60,000 रुपये देतील जो तरुण मुलगा त्यांच्या मुलीसोबत एक रात्र घालवेल. मला वाटलं की मी काहीतरी चुकीचं ऐकलं आहे, म्हणून मी पुन्हा ऐकण्याचा प्रयत्न केला. ती दवंडी 3 वेळा देण्यात आली की पाटील साहेब त्यांच्या तरुण मुलीसोबत एकत्र रात्र घालवणाऱ्या तरुण मुलाला 60,000 रुपये देतील. त्या दवंडीने मी अगदी चकित झालो होतो, कारण मंदिरातून ही अशी घोषणा होणं खूपच विचित्र गोष्ट होती. मला खूप विचित्र वाटत होतं. म्हणून बाहेर येऊन मी माझ्या वडिलांना विचारलं की बाबा, ती दवंडी तुम्ही ऐकलीत का? तेव्हा माझे बाबा देखील हैराण होऊन माझ्याकडे बघू लागले आणि म्हणाले की हो बेटा, तू बरोबर ऐकलं आहेस. हैराण तर मी देखील आहे की पाटील साहेब अशी मूर्खासारखी दवंडी का करतायत आणि ते देखील मंदिरासारख्या पवित्र ठिकाणावरून. नक्कीच यामध्ये काहीतरी कारण असेल ज्यामुळे पाटील साहेबांना हे असं सर्वांना सांगावं लागलं. जेव्हा मंदिरात ते लोक येतील तेव्हा मी त्यांना विचारेन, परंतु मला वाटत नाही की ही दवंडी मंदिरातून झाली आहे. कदाचित ही दवंडी माईकवरून केलेली आहे. माझ्या बाबांचं ते बोलणं अगदीच बरोबर होतं. अशा दवंड्या स्पीकरने देखील होत होत्या, कारण की हे असं मंदिरातून सांगणं हे खूप चुकीचं होतं. जेव्हा मी मंदिरात गेलो तेव्हा आम्हाला समजलं की ही दवंडी मंदिरातूनच झाली आहे. सर्व लोक हैराण आणि रागात होते. बोलू लागले की असं तर कधीही झालं नाही की मंदिरातून ही अशी दवंडी केली गेली. तेव्हा माझे वडील बोलू लागले की कोणी एखादा माणूस असं का करेल? मला वाटतंय तो लोकांसोबत काहीतरी मस्करी करतोय. तो लोकांना कोणत्या तरी जाळ्यामध्ये अडकवू इच्छितो. नाहीतर एखादा माणूस स्वतःच्या मुलीबद्दल असं कधीही बोलणार नाही, ते देखील मंदिरात. शेवटी काहीतरी कारण तर नक्कीच असेल की ज्यामुळे त्याने स्वतःच्या मुलीबद्दल इतकी मोठी दवंडी पिटवली आहे. काय माहीत, कदाचित त्याला कोणाच्या तरी मदतीची गरज असेल. पाटील साहेब आज मंदिरात आले देखील नव्हते. ते नेहमी मंदिरात यायचे, परंतु आज आले नव्हते. बाबांनी हे असं बोलून माझ्या मनात देखील संशय निर्माण केला होता. मी विचार केला की मी पाटील साहेबांच्या घरी जाऊन त्यांना विचारेन की असं काय झालं की ज्यामुळे तुम्ही इतकी मोठी दवंडी पिटवली आहे. यामध्ये जर दुसरी काही गोष्ट असेल तर ती देखील समजून जाईल आणि त्यासोबतच त्यांच्या मुलीसोबत रात्र घालवण्याचा अर्थ देखील त्यांना विचारून येईल. मी मनामध्ये तर या सर्व गोष्टींचा विचार करूनच पाटील साहेबांच्या घरी गेलो, परंतु मला हे माहीत नव्हतं की पुढे जाऊन माझं तर नशीबच बदलणार आहे. माझी ही एक छोटीशी चूक माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ आणणार आहे. मी तिथे पोहोचलो तेव्हा तेथे आधीपासूनच गावातली काही मुलं उपस्थित होती. मी त्यांना बघून चकित होतो. मी त्यांना विचारलं की तुम्ही सर्व इथे का आला आहात?
त्यामधून काही तर माझे मित्रच होते. ते म्हणाले की पाटील साहेबांनी त्यांच्या मुलीबद्दल दवंडी पिटवली आहे की त्यांच्या मुलीसोबत रात्र घालवणाऱ्या तरुणाला 60,000 रुपये मिळतील आणि आम्ही यासाठीच इथे आलो आहोत. मी त्यांना म्हणालो की तुम्हा लोकांना लाज वाटायला पाहिजे होती. त्यावर माझे मित्र म्हणाले की अरे, जेव्हा पाटील साहेबांनी स्वतःची अनाऊन्समेंट केली आहे मग यामध्ये लाज वाटण्यासारखं काय आहे? पाटलांच्या घरामध्ये आम्ही काही जबरदस्तीने आलेलो नाही आणि आज पाटील साहेबांनी त्यांच्या घराचा दरवाजा देखील यासाठीच उघडा ठेवला आहे की त्यांना माहीत आहे की त्यांच्या दवंडीनंतर काही लोक त्यांच्या घरी नक्कीच येतील. 60,000 रुपये काही छोटी रक्कम नाही, मग आम्ही आमच्या हातातून हा चान्स का जाऊ देऊ? शेवटी आम्हाला पण पैसा पाहिजे आणि मला तर पूर्ण खात्री आहे की तू देखील यासाठीच आला असशील. इतका तर साधा कोणीच नाही की फक्त पाटील साहेबांच्या काळजीपोटी कोणी इथे येईल. चल, तू देखील आमच्या लाईनमध्ये उभा राहा, बाकीचे सगळं सोडून दे. तू देखील पाटील साहेबांसमोर हेच बोल. कदाचित तो तुला त्याच्या मुलीसाठी निवडेल आणि कदाचित असंही होईल की पैसे देखील तुलाच भेटतील. कारण हे तर सरळ सरळ आहे की इथे एवढी सगळी मुलं उभी आहेत, त्यामुळे तो सगळ्यांसोबत तर त्याच्या मुलीला रात्र घालवू देणार नाही. माहीत नाही तो कोणाला निवडेल आणि काय माहीत आम्हा लोकांना सोडून जर त्याने तुलाच निवडलं तर. मला माझ्या मित्राचं ते बोलणं पटलं. मी विचार केला की खरंच जर मी पाटील साहेबांना त्यांच्या मुलीसाठी पसंत पडलो तर मलाही काही पैसे मिळतील. परंतु मला माझ्या वडिलांची देखील भीती होती. माहीत नाही माझे वडील काय बोलतील, कारण की मी कधीही माझ्या वडिलांना विचारल्याशिवाय घरातून बाहेर निघालो नव्हतो. मी नेहमीच प्रत्येक गोष्ट माझ्या आई वडिलांना विचारूनच करायचो. तेव्हा मी विचार केला की इथून 60,000 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत, तेव्हा माझे आई बाबा देखील आरामात तयार होतील. तेव्हा मी देखील त्या लोकांसोबत लाईनमध्ये उभा राहिलो. थोड्या वेळानंतर पाटील साहेबांनी आम्हाला आतमध्ये बोलावलं. पाटील साहेब आमच्या परिसरातील सर्वात प्रतिष्ठित माणूस होता. त्याच्या घरी जाऊन त्याच्या मुलीबद्दल असं बोलणं ही काही सामान्य गोष्ट नव्हती, परंतु त्याने स्वतःच या गोष्टीची घोषणा केली होती. त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो. तेव्हा पाटील साहेबांनी विचारले, तर मुलांनो, तुम्ही लोक माझ्या मुलीसोबत रात्र घालवायला आला आहात का? यावर सर्व मुलांनी हो म्हणत होकारार्थी मान हलवली. तेव्हा पाटील साहेब पुढे म्हणाले, तर मुलांनो, मी तुम्हा सर्वांपैकी कोणा एकालाच निवडेन. मग पाटील साहेबांनी सगळ्यांकडे अगदी निरखून पाहिले आणि मग सांगितले की तुम्ही सर्व लोक बाहेर निघून जा, फक्त या मुलालाच इथे राहू द्या. पाटील साहेबांनी माझ्याकडे इशारा करून हे सांगितलं. तेव्हा इतर सर्व मुलं मला तिरस्काराच्या नजरेने बघू लागले. माझे मित्र खोलीतून जेव्हा बाहेर आले तेव्हा पाटील साहेब मला म्हणाले की बेटा, तू तर मला खूपच साधासुधा वाटतोस. यावर मी माझी मान खाली झुकवली आणि म्हणालो, हो, मी साधाच आहे. माझे आई वडील देखील खूप साधे आहेत.
माझ्या त्या बोलण्यावर पाटील साहेब हसले आणि बोलू लागले की जर तू साध्या आई वडिलांचा मुलगा आहेस मग माझ्या मुलीसोबत रात्र का घालवू इच्छितोस? खरं तर पाटील साहेबांनी हा प्रश्न विचारून मला लाजवलंच होतं, परंतु मी माझी सर्व हिंमत एकवटली आणि नजर वर करून म्हणालो की मला पैशांची गरज आहे. यावर पाटील साहेब म्हणाले की अच्छा, तर तू पैशांसाठी माझ्या मुलीसोबत रात्र घालवू इच्छितोस? मी म्हणालो हो, कारण मी तर तुमच्या दवंडीमध्ये हे असंच ऐकलं आणि माझ्या मित्रांनी देखील मला हेच सांगितलं आहे. हे जर खरं असेल तरच मी इथे थांबतो, नाहीतर मी निघून जातो. माझं ते स्पष्ट बोलणं ऐकून पाटील साहेबांनी मला तिथेच थांबवलं आणि नोकराला म्हणाले की ठीक आहे, बाकीच्या मुलांना परत पाठवून द्या, मला त्यापैकी कोणालाही ठेवायचं नाही. तू मला साधा मुलगा वाटतोस. मी हैराण होत होतो की पाटील साहेबांना त्यांच्या मुलीसोबत रात्र घालवण्यासाठी साध्या मुलाचीच निवड का करायची होती, कारण की दवंडीमध्ये जे सांगितलं होतं त्यावरून तर असंच वाटत होतं जसं काय त्याला त्याच्या मुलीला खुश करण्यासाठी एका चांगल्या माणसाची गरज आहे. मला माहीत आहे तुम्हाला ही गोष्ट खूप विचित्र वाटत असेल, परंतु ज्या प्रकारे दवंडी गावामध्ये पिटवली गेली होती त्या गोष्टीवर कोणालाही विश्वास बसत नव्हता की पाटील साहेब स्वतःच्या मुलीबद्दल हे असं काही बोलू शकतील. हा तो माणूस होता जो स्वतःच्या मुलीसाठी जीव देखील देऊ शकत होता आणि जीव घेऊ देखील शकत होता, परंतु आज या विचित्र गोष्टीने सर्वांनाच हैराण करून टाकलं होतं. पण म्हणतात ना, गोष्ट किती का विचित्र असे ना, लोक जेव्हा पैशांबद्दल ऐकतात तेव्हा त्यांना प्रत्येक गोष्ट पटते. मी देखील त्याच लोकांमधला एक होतो जो पाटील साहेबांच्या घराबाहेर फक्त पैशांसाठीच आलो होतो. मी त्या खोलीतून बाहेर निघालो तेव्हा बाकी मुलं मला तिरस्काराच्या नजरेने बघू लागले आणि मला म्हणाले की तू तर स्वतःला खूपच साधा बोलत होतास, पण आज एक कस्टमर होऊन पाटील साहेबांच्या कोठ्यावर आला आहेस. ते बोलणं ऐकून मी खूपच चकित झालो, कारण की काही वेळापूर्वी हीच मुलं यासाठीच तर इथे उभी होती. मी म्हणालो, हां, मग काय झालं, तुम्ही देखील यासाठीच तर इथे आला होतात ना? यावर माझा एक मित्र म्हणाला, हो, परंतु त्याने तुलाच निवडलं आहे, कारण तुझ्या चेहऱ्यावरूनच त्यांना वाटलं असेल की हा मुलगा त्या कामासाठी ठीक आहे. आम्ही चेहऱ्यावरून साधे भोळे वाटत होतो, त्यामुळेच त्याने आम्हाला निवडलं नाही. मी माझ्या मित्राचे बोलणे ऐकून हैराण झालो होतो की ते कसे काही क्षणातच बदलले होते. मला आता माझ्या मित्रांची नाही तर माझ्या वडिलांची काळजी होती, कारण जेव्हा मी माझ्या वडिलांना ही गोष्ट सांगणार होतो तेव्हा ते माझ्यावर खूप रागवले असते, कारण मला माहीत होतं की माझे वडील ही गोष्ट कधीही मान्य करणार नाही, ते मला तिथे जाऊ देखील देणार नाही. मी विचार केला की वडिलांपासून ही गोष्ट लपवेन, परंतु मी घरी गेल्यावर माझ्या वडिलांनी जेव्हा मला विचारलं की तू कुठे गेला होतास, तेव्हा मी त्यांना माझ्या मित्राबद्दल सांगितलं की ते लोक पाटील साहेबांच्या घरी गेले होते. बाबा देखील अगदी शांतपणे हे सगळं ऐकत होते. बोलू लागले की हा बेटा, पाटील साहेब काही बेजबाबदार माणूस तर नाहीये की कोणत्याही वाईट कामाचे पैसे देतील. नक्कीच त्यांची काही ना काही मजबुरी असेल. काय माहीत तो बाप कोणत्या अडचणीमध्ये हे सर्व बोलत आहे. नक्कीच त्यांना कोणाच्या तरी मदतीची गरज असेल. वडिलांचे बोलणे ऐकून माझं मन बदलू लागलं. मी विचार केला की वडिलांना सर्व काही सांगून टाकतो. हिंमत एकवटून मी माझ्या वडिलांना सांगितलं की बाबा, पाटील साहेब तर त्यांच्या मुलीसोबत एक रात्र घालवल्यानंतर मला 60,000 रुपये द्यायला तयार झाले आहेत. आता तुम्ही सांगा मी काय करू? माझं बोलणं ऐकून ते काही वेळ शांत बसले आणि मग बोलू लागले की बेटा, ही तर खूप मोठी गोष्ट आहे की पाटील साहेबांनी या महत्त्वाच्या कामासाठी तुला निवडलं आहे. परंतु त्यांनी फक्त तुला निवडलंच नाही तर तुझ्यावर विश्वास देखील ठेवला आहे. बेटा, तू त्यांचा विश्वास कधीही तोडू नकोस. त्यांचा विश्वास तुझ्यासाठी एखाद्या मोठ्या खजिनाप्रमाणे किमती आहे. फक्त सकाळी जेव्हा ते तुला बोलावतील तू निघून जा. तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. माझा या गोष्टीला काहीच आक्षेप नाही, कारण मला या पाटील साहेबांवर विश्वास आहे. वडिलांचं बोलणं ऐकून मला देखील धीर मिळाला. मी आधीच हे काम करण्यासाठी घाबरत होतो, पण आता तेच काम करण्यासाठी मी अगदी अधीर झालो होतो. बाबांनी मला विश्वास दिला होता की बेटा, काहीही होऊ देत, मी पाटील साहेबांवर संशय घेऊ शकत नाही. ते जे काही बोलत आहे नक्कीच त्याच्या मागे काही ना काही कारण आहे. आपल्याला त्यांची मदत करायला पाहिजे. मग पाटील साहेबांनी मला शनिवारी सकाळी यायला सांगितलं. ते बोलू लागले की रात्र घालवण्यापूर्वी तुला या खोलीत राहावं लागेल. मी हाच विचार करत होतो की शेवटी तो रात्री मला काय करायला सांगेल. अशी कोणती गोष्ट आहे ज्यासाठी ते मला 60,000 रुपये देणार होते. त्यावेळी माझ्या मनामध्ये खूप वेळा तर हा विचार देखील आला की जर त्यांनी मला पैसे द्यायला नकार दिला तर मी काय करणार. मग शनिवारी सकाळी मी पाटील साहेबांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही मला खरंच पैसे द्याल ना, की ही काहीतरी मस्करी आहे. पाटील साहेब माझ्या या गोष्टीवर खूपच नाराज झाले. त्यांनी त्यांच्या खिशातून काही पैसे काढून माझ्या हातात ठेवले आणि बोलू लागले की हे 30,000 रुपये म्हणजे अर्धी रक्कम मी तुला आधीच देत आहे आणि अर्धी नंतर दे. मी ते पैसे घेऊन खूप खुश झालो, परंतु मनामध्ये एकाच गोष्टीचं टेन्शन होतं की रात्री काय होणार. सध्या तरी मी ते पैसे ठेवले होते आणि घरी जाऊन वडिलांना लगेच ते पैसे दिले. बाबा पण खुश झाले आणि बोलू लागले की बेटा, तू फक्त पाटील साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. मला माहीत आहे की तू तरुण आहेस, तुझ्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण होत आहेत, परंतु तुला देखील ठाऊक आहे की कोणीही माणूस स्वतःच्या मुलीबद्दल कधीच कोणतीच गोष्ट वाईट बोलू शकत नाही.
मी पुन्हा परत आलो तेव्हा पाटील साहेबांनी माझ्यासाठी एक खोली तयार करून ठेवली होती. मला समजत नव्हतं की त्या खोलीत काय आहे. त्यांच्या नोकरांनी मला सांगितलं की तुम्ही या खोलीत जा, पाटील साहेबांना तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. मी त्या खोलीत गेलो तेव्हा खूपच हैराण झालो, कारण की त्या खोलीमध्ये खूपच अंधार होता. मी समोर बघितलं तर पाटील साहेब बसले होते. माझ्यासोबत ते काय करणार होते याचा विचार करूनच मी आधीच घाबरलो. मनामध्ये आलं की काय माहीत हे मला स्वतःचा जावई तर बनवणार नाही ना. परंतु माझी तितकी लायकी नव्हती. मी तर एक गरीब बापाचा मुलगा होतो. माझं वय देखील कमी होतं. मी फक्त 19 वर्षांचा तर होतो. अशामध्ये पाटील साहेब मला त्यांचा जावई कसा करतील? मी त्यांच्यासमोर मान खाली घालून बसलो. ते म्हणाले, हे बघ बेटा, तुला माझं बोलणं खूप विचित्र वाटत असेल, परंतु मी आयुष्यात कधीही असा विचार केला नव्हता की मी माझ्या मुलीबद्दल लोकांना बोलण्याची संधी देईन. 3-4 तरुण मुलं माझ्या घरासमोर येऊन उभे राहतील. मला हे देखील अगदी व्यवस्थित ठाऊक आहे त्यांच्या मनामध्ये काय चालू होतं, ते काय विचार करत असतील माझ्या मुलीबद्दल. परंतु बेटा, मी खूप जास्त मजबूर झालो आहे. मी देखील माझ्या मुलीचं ते रूप बघितलं आहे जे याआधी मी कधीही बघितलं नव्हतं. मी एक मजबूर बाप आहे. जो पैसा मी तुला दिला आहे ते तुझ्या साधेपणाचे पैसे आहेत, नाहीतर कोणीही बाप आपल्या मुलीच्या बदल्यात इतके पैसे देणार नाही. पैसे तर काय, तो जीव घेऊ शकतो परंतु पैसे देऊ शकत नाही. बेटा, माझ्या हात बघ, मी माझ्या मुलीबद्दल तुझ्यावर विश्वास ठेवत आहे. मी हा असा माणूस आहे की मी माझ्या मुलीकडे जाणाऱ्या वाईट नजरेला देखील फोडून टाकेन, परंतु मी तुला माझ्या मुलीसोबत एका खोलीत एका रात्रीसाठी का सोडेन याच्या मागे एक कारण आहे आणि हे कारण तुला स्वतःला समजेल. फक्त मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे की तू तिच्याकडे चुकीच्या नजरेने बघण्याची हिंमत देखील करू नकोस. बेटा, मी माझ्या मुलीसाठी जे काही करत आहे ते एका बापाच्या लायकीने करत आहे. जर मी स्वतः माझ्या मुलीसाठी हे काम करू शकलो असतो तर मी कधीही तुला बोलावलं नसतं. माझी मुलगी अगदी लाडात वाढलेली मुलगी आहे, परंतु हा माझा प्रॉब्लेम आहे तो मी स्वतः सॉल्व्ह करू शकत नाही. त्या माणसाने मला हे सर्व सांगून अजूनच घाबरवलं होतं. पाटील साहेबांबद्दल आधीच खूप साऱ्या भयानक गोष्टी प्रसिद्ध होत्या आणि हे तर अगदी स्पष्ट आहे की तो माणूस देखील अगदी रुबाबदार होता. माझ्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या, परंतु मला माझ्या देवावर आणि स्वतःवर विश्वास होता. मी कोणत्याही हवसचा शिकारी नव्हतो की कोणत्याही स्त्रीला बघून अगदी बेकाबू होऊन जाईल, परंतु मी जी चूक करायला जाणार होतो त्याची मला खूप मोठी किंमत भोगावी लागणार होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. पाटील साहेब खोलीत आले. बोलू लागले, बेटा तयार आहेस? जर तयार आहेस तर मी तुला जेवण देतो. तू केव्हापासून उपाशी बसला आहेस. तू काहीतरी चांगलं जेवण करून घे, कारण की तुला आता जे काही सहन करायचं आहे ते तू पूर्ण आयुष्यात कधीही बघितलं नसशील.
जसजशी रात्रीची वेळ जवळ येत होती तसतशी माझ्या हृदयाची धडधड वाढतच होती. जेव्हा 7 वाजले तेव्हा पाटील साहेबांनी मला आतमध्ये जाण्याचा इशारा केला. मी एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे मान खाली घालून त्या खोलीच्या आतमध्ये गेलो. तेव्हा समोरचं दृश्य बघून मला खूप मोठा धक्का बसला. पाटील साहेबांची मुलगी अगदी सुंदर होती. ती व्यवस्थित तयार होऊन बसली होती. तिला बघून अजिबातच असा विचार येत नव्हता की ती एखाद्या संस्कारी माणसाची मुलगी आहे. तिने तिचे डोक्याचे केस खूप विचित्र पद्धतीने रंगवले होते. मी त्या मुलीला बघितलं तेव्हा मला वाटलं की ती आमच्या गावातली मुलगीच नाही, उलट असं वाटत होतं जसं काही ती दुसऱ्या देशातून आली आहे. हे खरं आहे की याआधी मी कधीही पाटील साहेबांच्या मुलीला बघितलं नव्हतं, परंतु ही मुलगी तर खूपच वेगळी वाटत होती. कारण गावातल्या मुली तर खूपच लाजाळू आणि अगदी साध्यासुध्या कपड्यांमध्ये असतात, परंतु या मुलीचे कपडे तर अगदीच विचित्र होते. ती खूपच गोरी होती. तिला बघितल्यानंतर मला अंदाज आला होता ही तर पाटील साहेबांची मुलगीच वाटत नाही, परंतु त्यांनी हे इतकं सगळं मला अगदी कटाक्षाने सांगितलं होतं. त्यामुळे हे तर सरळ सरळ आहे की स्वतःच्या मुलीशिवाय दुसऱ्या मुलीबद्दल ते हे असं का बोलणार. ती मुलगी हळूहळू पावलं उचलत माझ्याजवळ आली. मी तर गावातला साधा मुलगा होतो. साध्या मुलांना तसंही या गोष्टीबद्दल इतकं काही ठाऊक नसतं. मी लाजाळू देखील होतो आणि वय देखील कमी होतं. मी मान खाली घालून बसूनच राहिलो. ती माझ्या जवळ आली आणि जवळ येऊन निघून गेली. तिने खोलीचा दरवाजा बंद केला, दाराला कडी लावली. मी हैराण होऊन तिच्याकडे बघू लागलो. तेव्हा मागून पाटील साहेबांचा देखील आवाज ऐकू येऊ लागला, दरवाजा बंद नको करू रिया, जेणेकरून मी दरवाजा उघडून कधीही आतमध्ये येऊ शकेन. देवासाठी बेटा असं करू नकोस. बाहेरून पाटील साहेबांचा आवाज ऐकून मला समजलं की खरंच ही त्यांचीच मुलगी आहे, नाहीतर तो इतकी विनंती का करणार. आता मी हा विचार करतच होतो की इतक्यातच ती मुलगी माझ्या जवळ येऊन बसली. बोलू लागली की तू माझा गुलाम होशील का? मी त्या मुलीला बघून हैराण झालो आणि म्हणालो, तुम्ही जे बोलाल मी तेच करेन रिया, परंतु गोष्ट ही आहे की तुमचे वडील बाहेर बसले आहेत, ते खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत. तुम्ही मला सांगाल ती मदत करायला मी तयार आहे. यावर ती मुलगी म्हणाली, ये हुई ना बात, आता तर तू खरंच माझा गुलाम झाला आहेस. एका रात्री तू माझ्या मागे पुढे कुत्र्याप्रमाणे फिरशील. त्या मुलीचं बोलणं ऐकून मला समजत नव्हतं की मी काय बोलू. मी अजून बसलोच होतो की तिने असं काही केलं की त्याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. जो व्यवहार ती मुलगी माझ्यासोबत करत होती त्याने माझ्या मनामध्ये खूप जास्त पश्चाताप होऊ लागला. मी त्या दिवसाला दोष देऊ लागलो जेव्हा मी ती दवंडी ऐकली होती. त्या वेळेला दोष देऊ लागलो जेव्हा मी इथे आलो होतो. पैशांसाठी मी माझ्यासोबत हे काय केलं होतं.
रात्रभर फक्त हाच विचार माझ्या मनात फिरत होता. मी स्वतःला खूपच घाणेरडा माणूस समजू लागलो होतो. सकाळचे 5 वाजले तेव्हा मी त्या खोलीतून बाहेर निघालो. तेव्हा पाटील साहेब बाहेर बसले होते. माझा चेहरा ते अगदी निरखून बघू लागले आणि बोलू लागले की बेटा, मला माफ कर, आता हे घे बाकीचे 30,000 रुपये आणि स्वतःच्या घरी जा. मी पाटील साहेबांकडून ते पैसे घेतले आणि मी घरी आलो. तेव्हा मला वाटलं की माझे वडील झोपले असतील, परंतु जसा मी घरी गेलो मी बघितलं की माझे वडील खूपच टेन्शनमध्ये होते. घरामध्ये फेऱ्या मारत होते. मला बघून बोलू लागले की बेटा, तू कुठे गेला होतास? मला तर पाटील साहेबांचं ते बोलणं जरा विचित्रच वाटलं होतं. मी त्यावेळेला तुला सांगितलं, परंतु त्यानंतर माझ्या मनात विचार आला की तू तर माझा मुलगा आहेस, माझं स्वतःचं रक्त आहे, मला तुला हे असं बोलायला नको हवं होतं. पैशांसाठी तू त्याच्या घरी तर गेलास, परंतु पुढे काय होईल याचा मी विचार देखील केला नव्हता. बेटा सांग, तू ठीक तर आहेस ना? माझे बाबा मला घेऊन बसले. मी माझ्या वडिलांना काहीच सांगितलं नाही, कारण माझ्या वडिलांना टेन्शन द्यावं असं मला वाटत नव्हतं. मी माझ्या वडिलांना फक्त एवढंच सांगितलं की बाबा, तुम्ही आराम करा, सकाळी जर मला काही वाटलं तर मी तुमच्याशी बोलेन. परंतु सकाळी उठण्यापूर्वीच पाटील साहेब आमच्या घरात येऊन बसले होते. मला तर त्यांच्याच आवाजाने जाग आली होती. ते माझ्या वडिलांसोबत बसून बोलत होते. मी बाहेर येऊन पाटील साहेबांकडे बघितलं तर ते अगदी दयाच्या नजरेने माझ्याकडे बघत होते. ते मला म्हणाले की बेटा, जर तू माझं बोलणं ऐकशील तर मी तुला सर्व काही खरं खरं सांगेन आणि त्यानंतर जर तू माझी मदत करू इच्छित असशील तर ठीक आहे, नाहीतर काही हरकत नाही. मी काही न बोलता पाटील साहेबांच्या समोर बसलो. तेव्हा त्यांनी माझ्यासमोर जे सत्य मांडलं ते ऐकून मीच नाही तर माझे वडील देखील हैराण झाले. ते सांगू लागले की बेटा, गोष्ट अशी आहे की गावामध्ये तर माझी खूप जास्त इज्जत आहे, परंतु नेहमीच माणसाकडून अशा चुका होतात ज्या चुका तो सुधारू शकत नाही. मी देखील एक खूप मोठी चूक केली होती. जेव्हा मी 2 वर्षांसाठी लंडनला गेलो तेव्हा तिथे मी एका बाईसोबत लग्न केलं. त्या बाईसोबत लग्न करून मी माझ्या आयुष्यातील खूप मोठी चूक केली होती. त्या बाईला नाही कुटुंबाची काही पर्वा होती आणि नाही कोणत्या नात्याची पर्वा होती, ना कसलं बंधन होतं. मी माझ्या पहिल्या बायकोला फसवलं होतं आणि कदाचित त्याची शिक्षा मला देवाने दिली. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. परंतु त्या दरम्यान जेव्हा माझं मूल जन्माला आलं आणि ती देखील मुलगी, तेव्हा मी अगदी थरथर कापत होतो. मी त्या बाईसोबत लग्न तर केलं, परंतु मी तिच्यासमोर मान वर करण्याच्या देखील काबिल नव्हतो. मी माझ्या बायकोमुळे खूपच हैराण झालो होतो, मजबूर झालो होतो, कारण की आता तिला मुलगी देखील झाली होती. माझी अजिबात इच्छा नव्हती की माझी मुलगी तिच्यासोबत राहून वाईट संस्कारात वाढावी. मी माझ्या बायकोला खूप सारे पैसे देऊन तिच्याकडून माझी मुलगी घेतली. माझ्या मुलीचा जीव वाचवून जेव्हा मी पुन्हा भारतात आलो तेव्हा मी बघितलं की ती खूप जास्त बिघडलेली आहे. ती इतकी बिघडलेली होती की मी तिच्यावर उपचार करू शकत नव्हतो.
माझी मुलगी एखाद्या मानसिक रुग्णाप्रमाणेच झाली होती. कधी कधी तर ती एखाद्या माणसाला मारण्याची इच्छा व्यक्त करते, तर कधी अजून दुसरं काही. बेटा, त्या रात्री तिने तुझ्या कानाखाली मारली. रात्रभर तुझ्यावर ती नखाने वार करत राहिली. हा सगळा तिचा वेडेपणा आहे. मी विचार केला आहे की मी तिच्यावर एखाद्या डॉक्टरकडून उपचार करून घेईन, परंतु मनामध्ये हाच विचार येतो की माझ्या या बिघडलेल्या मुलीसोबत लग्न कोण करेल. बेटा, माझ्या या वेड्या मुलीसोबत तू लग्न करायला तयार झालास तर मी तुला वचन देतो की नाही फक्त मी तिचा इलाज करेन, तर आयुष्यभर तुझी देखील काळजी घेईन. पाटील साहेबांचे ते बोलणं ऐकून माझ्यासोबत माझे बाबा देखील हैराण होते. समजत नव्हतं की मी काय करू, कारण की मी आयुष्यात कधीही विचार केला नव्हता की आयुष्यात मला अशा मुलीचा सामना करावा लागेल. सामना तर खूप लांबची गोष्ट, आता तर पाटील साहेब मला त्यांच्या त्या मुलीसोबत लग्न करायला बोलत होते. माझ्या वडिलांनी माझ्याकडे अशा नजरेने बघितलं जणू काय मी तिच्यासोबत लग्न केल्यामुळे माझ्या वडिलांना खूप आनंद मिळणार आहे. मग मी रियासोबत लग्न केलं. पाटील साहेबांनी ही गोष्ट पूर्ण गावासमोर ठेवली आणि सोबतच माफी देखील मागितली होती, कारण की त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. स्वतःच्या मुलीला सुधारण्यासाठी त्यांना तिचं लग्न करायचं होतं आणि तिची ती मानसिक अवस्था ठीक करण्यासाठी हे देखील अगदीच योग्य होतं की ती पूर्ण गावासमोर येईल. असं एकलकोंड आयुष्य घालवण्यापेक्षा तिला लोकांसमोर येण्याची गरज होती. हे तिच्या स्वास्थ्यासाठी देखील चांगलं होतं. मी पाटील साहेबांच्या मुलीसोबत लग्न केलं. माझा हेतू अगदी स्वच्छ होता, त्यामुळेच देवाने तिच्यावर कृपा केली, तिला अगदीच ठीक केलं आणि आम्ही आता एकत्र अगदी आनंदाने आयुष्य घालवत आहोत. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.